नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बिग बॉस मराठी शोमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेली आणि मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री मेघा धाडे हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. मेघाचा जन्म बावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला आहे. मेघा मूळची जळगावची. तिचं शिक्षणही तिथेच झालं आहे. मेघाने इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला होता, पण तिने शिक्षण अर्धवट सोडलं आणि अभिनेत्री होण्याचं स्वप्न उराशी बाळगून मुंबई गाठली. कसौटी जिंदगी की, किस देश में है मेरा दिल, कस्तुरी या हिंदी मालिकांमध्ये काम केल्यानंतर मेघा मराठी सृष्टीकडे वळली. मेघा लग्नापूर्वीच आई झाल्याचं क्वचित लोकांना ठाऊक असावं. तिच्या मुलीचं नाव साक्षी असं आहे. बिग बॉसच्या घरात मेघा अनेकदा साक्षीचा उल्लेख करताना दिसायची. मेघा पंधरा सोळा वर्षाची असताना तिचे जळगावस्थित एका तरुणासोबत प्रेम जुळलं. त्यातूनच तिला दिवस गेले. पाच महिने उलटून गेल्यानंतर मेघाला ती प्रेग्नेंट असल्याचं समजलं. बिग बॉस मराठीच्या अनदेखा फुटेजमध्ये हर्षदा खानविलकरांना तिने ते सांगितलं होतं. आई वडील, भाऊ, समाजाच्या विरोधात जाऊन मुलीला जन्म दिल्याचं मेघाने सांगितलं. मेघाने सांगितलं की ती आता त्या व्यक्तीच्या संपर्कात नाही, पण त्याच्या कुटुंबाशी आजही तिचे चांगले संबंध आहेत. इतकंच नाही तर तिची मुलगी साक्षी त्यांच्या कुटुंबियांना भेटायला नेहमी जाते. आजही त्या व्यक्तीने लग्न केलं नसल्याचं मेघानं सांगितलंय. ती व्यक्ती मेघासोबत लग्न करायला तयार होती, पण मेघाने त्याच्यासोबत लग्न न करण्याचा निर्णय घेतला. मेघाने तीन वर्षे एका अभिनेत्यासोबत रिलेशनशिपमध्ये असल्याची कबुली दिली, पण त्या अभिनेत्याच्या नावाचा उल्लेख करण्याचं तिने टाळलं. विशेष म्हणजे हा अभिनेता हर्षदा खानविलकर यांच्याही परिचयाचा होता. मेघाने सांगितल्यानुसार ज्या व्यक्तीसोबत ती रिलेशनशिपमध्ये होती त्याच्यासोबत तिची मुलगी साक्षीचे स्ट्रॉंग बॉन्डिंग झालं होतं. अति पॉझिटिव्हनेसला ती कंटाळली. त्यातून सतत त्यांचे खटके उडायचे आणि म्हणूनच तिने त्याच्यासोबत ब्रेकअप करण्याचा निर्णय घेतला. पण ब्रेकअप करताना साक्षीला कसं सांभाळणार हा मोठा प्रश्न तिच्यासमोर होता. कारण तिचे मित्रमैत्रिणी देखील याच्यापेक्षा चांगला वडील तुझ्या मुलीला भेटू शकणार नाही असं सांगून तिची समजूत घालत होते. पण अखेर मेघाने अतिपॉझिटिव्हपणामुळे त्या व्यक्तीसोबत कायमचे संबंध तोडले. दोन ब्रेकअपनंतर अखेर मेघाला तिच्या आयुष्याचा जोडीदार गवसला. मेघाने आदित्य पावसकर नावाच्या व्यक्तीसोबत लग्न केलं. बिग बॉसच्या घरात तिच्या पतीचा उल्लेख करताना ती सांगते, लहान वयात माझ्या हातून काही चुका घडल्या. लग्नाच्या आधीच मी आई झाल्यानंतर माझं आयुष्य खूप खडतर होतं. या सर्व घटनांमुळे घरच्यांनी देखील मला लांब केलं. आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या, पण मी न खचता माझं करिअर घडवलं. मी कधी लग्न करेल असं मला वाटलंही नव्हतं, पण काही वर्षांपूर्वी मी लग्न केलं. माझे पती नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये व्हाईस प्रेसिडेंट आहेत. माझ्या पतीचं देखील हे दुसरं लग्न आहे. त्यांना पंधरा वर्षाचा एक मुलगा आहे.
मेघा सांगते, सुरुवातीला माझ्या घरच्यांचा करिअरला फार विरोध होता. घरच्यांचा पाठिंबा नसेल तर त्या वयात आपल्या हातून अनेक चुका होतात. तशीच चूक माझ्याकडूनही झाली. मी कुमारी माता झाले. मी आई झाल्यावर चार महिन्यातच माझे वडील वारले. माझ्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आला, असं सगळे मला बोलू लागले. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाची विजेती मेघा धाडे सीझनच्या तिसऱ्या भागात आपल्या आयुष्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग तिने निडरपणे सगळ्यांसमोर सांगितला. माझ्या माथी तो कलंक लागला. माझ्या भावानं माझ्याशी बोलणं टाकलं, पण आईनं मला साथ दिली. माझ्या मुलीला तिनं पदरात घेतलं. तू खुशाल करिअर कर, असं तिनं मला सांगितलं. मेघा बिग बॉसच्या घरात इतकी वादळी ठरली तितकंच तिचं खाजगी आयुष्य देखील वादळी होतं. ती कुमारी माता झाली या काळात घरच्यांच्या तीव्र विरोधाला आणि आरोपांना ती सामोरं गेली, पण यातून तिनं जिद्दीनं मार्ग काढला आणि पुढे गेली. मी अनेक वर्षापासून पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं, असं ती सांगते. बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाचा भाग होण्याची मला संधी मिळाली आणि ते पर्व मी जिंकलं यावर माझा विश्वास बसत नव्हता. या प्रवासामध्ये मी बऱ्याच गोष्टी शिकले, बरंच काही कमावलं. ते शंभर दिवस मी कधीच विसरू शकत नाही. या प्रवासात मला तीन जीवाभावाचे मित्र मिळाले, पुष्कर, सई आणि शर्मिष्ठा. हा प्रवास अप्रतिम होता असंच मी म्हणेन. शोच्या सुरुवातीपासून मेघा वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत राहिली आणि हेच तिच्या विजेतेपदासाठी कारणीभूत ठरलं असं म्हणता येईल. तिच्या रोखठोक बोलण्यामुळे बिग बॉसच्या घरात तिच्यावर अनेकदा टीका झाली. प्रत्यक्ष आयुष्यातही मेघा स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखली जाते. शाळेत होती तेव्हापासून मेघाला अभिनयात रस होता. शाळेतल्या अनेक नाटकात ती भाग घ्यायची. एकता कपूरच्या कसौटी जिंदगी की या मालिकेत त्या पहिला ब्रेक मिळाला होता. या मालिकेनंतर मेघा चर्चेत आली आणि घराघरात पोहोचली. अनेक हिंदी आणि मराठी मालिकांमध्ये तिने काम केलेलं आहे. याशिवाय तिने काही चित्रपटांची निर्मिती देखील केली आहे, पण त्यात तिला यश आलं नाही. मेघाचा अपघात झाला होता आणि तेव्हापासून सिनेसृष्टीपासून तिने फारकत घेतली. बिग बॉसच्या घरात आऊ अर्थात उषा नाडकर्णींशी बोलताना तिने या गोष्टीचा उल्लेख केला होता. मला पैशांसाठी नाही तर माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा सिनेसृष्टीत कमबॅक करायचं आहे. त्यामुळे खूप विचारपूर्वक पुढचे प्रोजेक्ट निवडणार असल्याचं तिने सांगितलं. बिग बॉस शो जिंकल्यानंतर सोशल मीडियावरून मेघावर जेतेपदासाठी फिक्सिंग केल्याचे आरोप झाले. मेघा शोमध्ये जाण्यासाठी तिने जेमतेम तीन हजार इंस्टाग्राम फॉलोअर्स होते, पण आता त्याची संख्या पन्नास हजारवर पोहोचली. यामध्ये तिच्या शोमधल्या पॉप्युलरिटीचा वाटा मोठा आहे, असं पी आर एजन्सीच्या पियुष सुप्रिया यांनी सांगितलं. बिग बॉसच्या घरात रोज सकाळी जो डान्स करायची, तिचे जे काही नवीन लुक्स असायचे तेच आम्ही प्रमोट करायचो, असंही सांगण्यात आलं. यासाठी आम्ही कोणाबद्दलही काही वाईट प्रमोट केलं नाही. मला धमक्यांचेही कॉल आले. आमच्यावर फेक अकाउंट तयार केल्याचे आरोप झाले, पण हे सगळं खोटं आहे. मेघा शोमध्ये इतकी पॉप्युलर होती की फेक किंवा फिक्सिंगचा प्रश्नच येत नव्हता.
Bigg Boss Marathi गाजवलेल्या मेघाची आता मालिकेमध्ये खलनायिका म्हणून एंट्री झाली आहे. मेघाची झी मराठीच्या मालिकेत वर्णी लागली असून ती नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. झी मराठीवरील Savlyachi Janu Savali ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. मेघा या मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारताना दिसणार आहे. Savlyachi Janu Savali या मालिकेचा प्रोमो समोर आला असून या प्रोमोमध्ये एक मुलगी स्टेजवर गाताना दिसत आहे, पण सूर मात्र मालिकेच्या नायिकेचे आहेत. हे गाणं ऐकून मालिकेचा नायक आवाजाच्या प्रेमात पडल्याचं दिसतं. नायकाने स्तुती केल्यानंतर नायिका त्याला thank you म्हणणार तितक्यात प्रोमोमध्ये मेघाची एंट्री होते. मेघा तिला सुनवत असल्याचं पाहायला मिळत आहे. तुला काय वाटतं, हा टाळ्यांचा कडकडाट, ही प्रशंसा सगळं तुझ्यासाठी? तुझा आवाज माझ्या मुलीसाठी माझ्याकडे गहाण ठेवलाय, हे कायम लक्षात ठेवायचंस, असं मेघा तिला म्हणताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये मेघाच्या अभिनयाची झलक पाहायला मिळते. मेघाला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. Savlyachi Janu Savali ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मंडळी, आता आपण मेघाला खलनायकाच्या भूमिकेत पाहणार आहोत. मेघाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.